सोलापूरसह राज्यातील विडी वळणाऱ्या महिला विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करण्यासाठी कारखानदार तयार नाहीत, सरकार काही करत नाही, अशी परिस्थिती सध्या सरकारची विडी कामगारांना न्याय मिळवून देण्याबाबत उदासीनता दिसून येत आहे. शेवटचा पर्याय म्हणून अप्पर कामगार आयुक्त पुणे यांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं विडी मालक व कामगार संघटना प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्याचे निवेदन मेल व स्पीड पोस्टद्वारे पाठवण्यात आल्याची माहिती कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली आहे. सदर निवेदनात सध्या सरकारी किमान वेतन अंदाजे 340 रुपयेप्रमाणे आहे, परंतु कारखानदार हे कामगारांना 200 रुपयेप्रमाणे मजुरी 1000 विड्यांना देत आहेत. म्हणजेच किमान वेतनाची अंमलबजावणी केली जात नाही. असा प्रकार गेल्या 20 वर्षापासून सुरू आहे. वेळोवेळी आमची संघटना व इतर कामगार संघटनांनी बिडी उद्योग टिकला पाहिजे असा विचार करून किमान वेतनाबाबत तडजोडीचा करार केल्याप्रमाणेच मूळ मजुरी दिली जाते आणि त्यात महागाई भत्ता म्हणून वाढीचा करार केलेल्या मजुरीच्या अनुषंगानं कॅल्क्युलेशन गणना करून दिली जाते. किमान वेतनाचा करार सन 2018 साली झालेला आहे. त्याची मुदत सन 2021ला संपते. त्यानंतर असे 4 वर्ष झाले तरीही विडी कारखानदार त्याच कराराच्या आधारे कामगारांना मजुरी देतात. याबाबत आमच्या संघटनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर, अप्पर कामगार आयुक्त पुणे, कामगार आयुक्त मुंबई व कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना अनेक वेळा निवेदने देण्यात आली, परंतु अद्याप कुठलीही कार्यवाही झालेली दिसून येत नाही. कारखानदार मात्र किमान वेतनाची अंमलबजावणी न करता किमान वेतन कायद्याचा भंग करून गरीब महिला विडी कामगारांकडून कमी मजुरीने काम करून घेत आहेत. त्यामुळे विडी कामगारांचे किमान वेतन प्रश्न प्रलंबित राहिले आहे. म्हणून दिनांक 5 जुलै 2025 रोजी तुळजापूर दौरावेळी समक्ष भेटून महिला विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करण्याबाबत निवेदन देण्यात आले. तरी माननीयांनी सदरील विषयी आमच्या संघटनेसह इतर कामगार संघटना प्रतिनिधी, मालक संघ प्रतिनिधींची बैठक आपल्या अध्यक्षतेखाली आयोजित करून महिला विडी कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी नम्र विनंती सदर निवेदनात करण्यात आली आहे.
जय महाराष्ट्र. बिडी कामगारांच्या किमान वेतनाबाबत राज्यातील ती सरकार उदासीन असल्याचे दिसून येते. महाराष्ट्रात विशेष करून सोलापुरामध्ये 60 ते 70 हजार बिडी कामगार आहेत. या बिडी कामगारांना गेल्या 5 ते 6 वर्षापासून किमान वेतनाची अंमलबजावणी केलं जात नाही. तसं म्हणलं तर आपल्याला जवळजवळ 25 वर्ष झाले किमान वेतनाची अंमलबजावणी हे बिडी कारखानदार मालक लोक केलेलेच नाही.
म्हणून ज्या वेळेला 98 साली किमान वेतनाची महायुती सरकार असताना शिवसेना भारतीय जनता पक्ष सरकार असताना माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार किमान वेतनामध्ये वाढ केली. तो वाढ बिडी कामगारां मालकांना, बिडी मालक लोकांना परवडणार नाही म्हणून संप पुकारला. त्याचा आधार घेऊन बाळासाहेबांच्या आदेशानुसार ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कामगार आणि मालक कामगार संघटना तडजोडी जो मजुरी ठरवतील तो वाटप करून कारखाने चालू करा अशा प्रकारचे आवाहन केले. त्यानुसार कारखाने चालू झाले आणि काही काही सोलापुरामध्ये उद्योग टिकला पाहिजे, कामगार जगलं पाहिजे या भूमिकेनं किमान वेतनाचे अंमलबजावणी करार करण्यात आला. त्या करारानुसार अद्यापर्यंत तो DA वाढतो, त्याचबरोबर मूळ मजुरीत वाढ होते, काढून ते पूर्णपणे आजपर्यंत देत आहे. करार 5-5 वर्षाने, 3-3 वर्षाने ज्या ज्याप्रमाणे सोयीनुसार करण्यात आली, तो करार 2018 साली तो करार करण्यात आला. 31/12/2021ला तो करार संपला. तरी हे कारखानदार जुन्या करारानुसार ताळमेळ करून किंवा कॅल्क्युलेशन करून ते मजुरी देत आहे. आणि महागाई भत्ता दर 6 महिन्याला वाढतो, परंतु ते देखील वर्षाला एकदा वाढवून देतात. अशा प्रकारे मनमानीप्रमाणे मालक वर्ग करत असताना हेच सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. परंतु त्याहून कहर म्हणजे 21 सालापासून आजपर्यंत किमान 4 ते 5 वर्ष झालं करार नाही, कुठला समझोता नाही की सरकारचा आदेश नाही, सरकारचं कुठल्याही सूचना नाही, परंतु त्या जुन्या कराराप्रमाणे मजुरी देत आहेत. हे अत्यंत बिडी कामगारांना अन्याय करणारा, आर्थिक नुकसान करणारा आहे. या बाबतीमध्ये महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून आणि सर्व कामगार संघटनांच्या माध्यमातून किमान वेतनाची अंमलबजावणी करा अशा प्रकारची मागणी किंवा त्रिपक्षीय समिती नेमा अशा प्रकारची मागणी वारंवार करत असताना कामगार मंत्री, मुख्यमंत्री, कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त हे कुठल्याही प्रकारचा दखल घेत नाहीत. म्हणून शेवटचा पर्याय म्हणून आज महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अप्पर कामगार आयुक्त पुणे यांना एक पत्र पाठवण्यात आलं, लवकरात लवकर याचा निकाल लावा, अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून रस्त्यावर तर उतरूच, त्याचबरोबर न्यायालयाच्या माध्यमातून दाद मागून घेऊ अशा प्रकारचं विनंतीपत्र दिलेलं आहे. या पत्राला सरकारनं आता तरी लक्ष देईल का? कामगार मंत्री लक्ष देतील का? आमच्या बिडी कामगारांना न्याय देतील का? हा प्रश्न आहे. पाहू या सरकार, महायुती सरकारमध्ये किंवा महायुती सरकारच्या कामगार मंत्र्यामध्ये किती बिडी कामगाराबाबतीमध्ये म्हणजे बिडी कामगार बाबतीमध्ये दया आहे किंवा त्यांना मजुरी मिळावं अशा प्रकारचे प्रयत्न करतील, आम्ही पाहूया. त्यानंतर आपला आमचा महाराष्ट्र कामगार सेनेचा आंदोलनाचा दिशा ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.